खालापूर तालुक्यात आतकर गाव येथे असणाऱ्या औद्योगिक वसाहतीत पॅसिफिक ऑइल नावाच्या बेकायदेशीर कंपनीत भेसळयुक्त बायोडिझेल बनवत आहे अशी तक्रार अन्न व पुरवठा राज्यमंत्री योगेश कदम यांना प्राप्त झाली होती. त्यानुसार 21 एप्रिलच्या सायंकाळी अन्न व पुरवठा शाखा मंत्रालय आणि खालापूर व पोलिसांनी धाड टाकली व येथे बनत असलेले बायोडिझेल सील करून तपास सुरू केला. या पॅसिफिक ऑइल कंपनीकडे कोणतीही कागदपत्रे अथवा परवानग्या नसल्याचे प्रथमदर्शनी पुरवठा अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले असून रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. प्रथमदर्शनी पेट्रोलजन्य पदार्थ येथे मिळून आले असून ते ताब्यात घेत तपास सुरू केला अशी माहिती खालापूर पुरवठा निरीक्षण अधिकारी मनोज पवार यांनी दिली.
राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या आदेशानुसार त्यांना काही गुपित बाबी माहिती पडल्या होत्या. त्याच्यानुसार त्यांच्या आदेशानुसार मंत्रालयाचं पथक आणि आपल्या तालुक्याचं पथक मिळून आम्ही पॅसिफिक ऑइल कंपनी अतकरगाव येथे ही कारवाई करण्यात आलेली आहे. कारवाईमध्ये प्रथमदर्शनी आपल्याला पेट्रोलियम सदृश पदार्थ स्टोअर केले जातात आणि ते स्टोअर करून इथून बाहेरगावी विकले जातात असं तपासांती कळतं आहे.
केमिकल कुठल्या पद्धतीचं?
केमिकल कुठल्या प्रकारचं आहे हे प्रथमदर्शनी तरी आपल्याला हे सांगता येणार नाही. त्याचा केमिकल ॲनालिसिस केल्याशिवाय आपल्याला म्हणजे निर्णयापर्यंत येता येणार नाही. चौकशी सुरू असताना आम्हाला प्रथमदर्शनी येथे विद्युतची विद्युत वाहिनी आढळून आली. तसेच इथे इथल्या कर्मचाऱ्यांना चौकशी केली असता कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स इथे उपलब्ध नव्हते. त्याच्यामुळं आम्हाला वास्तविक निर्णयापर्यंत पोचता आलेलं नाही.